ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात four K digital news channel. ज्या दिवसाची महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहत होता तो आजचा दिवस वीस नोव्हेंबर, म्हणजे आजचा दिवस उजळला उजळला. आज महाराष्ट्रभर विधानसभेचं मतदान होत आहे. या मतदानातून महाराष्ट्र भविष्य कोणाच्या हातात जाईल ते आपल्याला कळेल. आपल्या भागातील आमदार कोण आहे तो आपल्याला कळेल. या सर्वांचं या आमदारातून महाराष्ट्राचं भविष्य म्हणजे आपलं भविष्य कोण होणार, मुख्यमंत्री कोण होणार याच्यातून ठरवलं जाईल. आज वीस नोव्हेंबर असल्यामुळे अ, मतदानाचा दिवस आहे. ठिकठिकाणी अ, सकाळपासून मी बघत आहे तुरळक मतदान होत आहे. नंतर दुपारनंतर अजून सुद्धा- नंतर मतदानाचा जोर वाढेल. तशातच आज आपले पनवेल येथे पनवेल विधानसभेचे तीन टर्म आमदार लढवलेले प्र- श्री प्रशांत ठाकूर यांनी आज अ, गुज पनवेल येथील गुजराती शाळेत मतदान केलेलं आहे. त्यांच्याबरोबर आपण बघू शकता स- त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचे ब बंधू म्हणजे परेश शेठ ठाकूर आहेत, त्यांची फॅमिली श्री अविनाश कोळी आणि सर्व पर परिवारांनी एकत्र मतदान केलेलं आहे. तसेच आपणही मतदान करा. आपलं मतदान बाकी राहिलं असेल तर लवकर लवकर मतदान करा ही विनंती. धन्यवाद.